हे बघा, आपण आलो नदीच्या किनारी आणि इथे एक मोठा असा मासा आहे.
लयच मोठी आहे.
या माणसाने पकडलेला आहे बघा. हा तुम्ही मासा तुम्हाला दिसतच असेल. तर हा मासा काय मोठा आहे आणि किती मोठा आहे बघा. आणि या नदीत असे मासे आहेत, म्हणजे गंगा आहे, मोठी गंगा आहे.
कस काय तुम्ही म्हणलं का कवा गटा व्हिडिओ मासे.
या गंगेतले मासे हा पकडत होते. म्हणजे आम्ही आंघोळीला गेलो होतो तेव्हा हे मासे पकडताना पाहिले, तसाच आम्ही व्हिडिओ घेतला आणि इथेच एक ब्लॉग बनवला मासे पकडताना.
ते टाकून द्या ना. ते मासे त्याच्यात
ते टाकून दे का होईल त्याच्यात खाली.
तर बघा, या व्हिडिओमध्ये कसं तुम्हाला काय काय मासे, कोणते मासे, सगळे प्रकारचे मासे दिसणार आहे. असा भाग 1, भाग 2, भाग 3, 3 व्हिडिओ असे भेटणार आहे. तर तुम्ही बघू शकता, हा मासा पाण्यामध्ये सोडला आहे थैलीमध्ये बांधून आणि जे काठीत आहे ना, आणि त्याला गव्हाच्या पिठाचं हे करून आखून करून मासे पकडतात.
हावड्या टाकायला कलरचे मासे पाहिजे नाही त्या.
आणि ही बीच टेक्निक तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती होणार आहे. आणि हा कसा व्हिडिओ वाटला तर लाईक आणि कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तेव्हा तेव्हा लई मोठी लागली असेल ते टप्प्या पाडी.
जय हिंद.